जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केवडी या गावातून एका आदिवासी गर्भवती महिलेचा तब्बल आठ किलोमीटर बांबूच्या झोळीतूनचा जीवघेण्या प्रवासाचा व्हिडिओ समोर आला आहे. स्वातंत्र्यानंतरही केवडी गावाला जाण्यासाठी रस्ताच नसल्याने या गर्भवती महिलेला त्रास होऊ लागल्यानंतर केवडी गावापासून पांढरामातीपर्यंत बांबूच्या झोळीत डोगरदऱ्यातून आणण्यात आले. सोतीबाई कालूसिंग तडवी असे या तीस वर्षीय गर्भवतीचे नाव असून मुख्य रस्त्यावर रुग्णवाहिका उभी करून तिथपर्यंत ह्या महिलेला जेमतेम आणल्यान तिचे प्राण वाचले. महिला आणि तिच्या बाळाची प्रकृती उत्तम असल्याचे डॉक्टरांनी सांगितले असून रस्ता अभावी आरोग्याच प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यामधील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादरमध्ये येणारं गाव केवडी येथील महिला सोती कालुसिंग तडवी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस या रोजी रस्ता नसल्यामुळे पांढरामाती मेन रस्त्यापर्यंत बांबूला जोडी बांधून घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकतो. भारत स्वतंत्र होऊन सुद्धा पंच्याहत्तर वर्षे उलटली, परंतु आदिवासी भागामध्ये आतापर्यंत ना रस्ते, ना लाईट, ना कुठलाही विकास आतापर्यंत झालेला नाहीत. आपण बघू शकता, आम्हाला पी एच सीला जायला दहा ते पंधरा किलोमीटर गाठावा लागत असतो. आतापर्यंत कुठलाही विकास आम्हा म्हणजे आमच्यापर्यंत पोचला नाहीत.